आपल्या सोबत आहेत आमदार सदाभाऊ खोत. भाऊ, अधिवेशनाचा पहिला दिवस आहे, परंपरेनुसार नागपुरातच हिवाळी अधिवेशन होत आहे. कशा प्रकारचं अधिवेशन असणार आहे, कशा प्रकारचे मुद्दे यावेळी उपस्थित करणार आहे?
मला वाटतं की या अधिवेशनाच्या निमित्तानं एक दोन बाबी आपल्याला ठळकपणानं समोर आलेल्या आहेत. एक आहे की विदर्भाचं नेतृत्व या महाराष्ट्राचं नेतृत्व करत आहे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, आणि अनेक वर्षानंतर विदर्भामध्येच संपूर्ण मंत्रिमंडळाचा विस्तारसुद्धा नागपूरच्या या हिवाळी अधिवेशनाच्या काळामध्ये झालेला आहे. विदर्भातला शेतकरी मग तो कापूस उत्पादक असेल, सोयाबीन उत्पादक असेल किंवा संत्रा उत्पादक असेल, यो सरकार आपल्याला काय मदत करू शकता अशा अडचणीच्या काळामध्ये याकडे डोळं लावून बसलेलं आहे. आणि विशेषतः कर्जमाफीची घोषणा होईल का याकडं सुद्धा विदर्भातल्या शेतकऱ्याची नजर आहे.
अ, भाऊ, अ, जसं की आपण पाहिलं, जसं आपण म्हटलं की विदर्भाचं स- सरकार जे आहे ते नेतृत्व करत आहे महाराष्ट्राचं, तर वेगळ्या विदर्भाची मागणी जी आहे ती अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे, त्याच्यावरती काही अ, यावेळेस होईल?
मला वाटतं अखंड महाराष्ट्र राहावा, विदर्भाचा सुद्धा विकास व्हावा. कारण वेगळ्या विदर्भाची मागणी का पुढं आली तर विकासाचा जो अनुशेष आहे तो भरला नाही, त्यामुळं वेगळ्या विदर्भाची मागणी पुढं आली. परंतु शरद जोशींच्या चळवळीतला मी कार्यकर्ता आहे, छोटी राज्य व्हावीत ही शरद जोशींची भूमिका होती, तीच भूमिका आजही माझी आहे.
नक्कीच. तर हे होते आपल्यासोबत आमदार सदाभाऊ खोत आणि जसं की आपण पाहिलं की शरद जोशींची जी भूमिका होती तीच भूमिका माझी राहणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सम्राट गोटेकर सोबत धवल घोलप, देशोन्नती, नागपूर.